मूर्तीचं स्वरूप बदलण्याचा अधिकार दिला कुणी? मामाचा गणपती आणि गणपतीचा मामा करायचा अधिकार दिला कुणी? कोण आहे एवढा अधिकार जो मामाचं रूप बदलू शकतो? आहे का कुणाला अधिकार? चुकत असं तर उभा राहून बोला गड्या, ठीक आहे. पण ही पद्धत चुकीची आहे, त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. निर्गुण स्वरूप सगुण रूपाने तुम्हा आम्हाला कळावं म्हणून या धरणीमाईवरती अवताराला आलं. 1892 ला जगाचा मालक ब्रह्मानंद आदमापूर निवासी श्रीमंत बाळूमामा 1892 ला अवतार घेतला. काशी विश्वेश्वर शिवशंकराचा अवतार म्हणजे माझा मामा आहे. आणि त्या मामाला मामाची काठी म्हणून तुम्ही गणपतीच्या ह्याच्यावर दिलं. म्हणजे मला हाच प्रश्न पडलाय, तुम्ही गणपती बसवलाय का मामा बसवलाय? आणि जर मामा बसवला असेल तर त्याला सोंड कुठनं आली? म्हणजे विद्रुपीकरण म्हणावं लागेल ह्याला. ह्याला दुसरं काय म्हणू शकतो महाराज आपण? ही चुकीची पद्धत आहे, ही चुकीची पद्धत आहे. कदाचित आज या युट्यूबच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचणार आहे. परंतु ह्या वर्षी जर ही चूक झाली असेल तर ही चूक कदाचित मामा पोटामध्ये घेईल, पण पुढच्या काळामध्ये ही चूक होता कामा नये. बनवणाऱ्या कारागिरीला पण सांगा आणि घेणाऱ्याने पण लक्ष ठेवा की मामाच्या मूर्तीसारखा गणपती बनला नाही पाहिजे.